डोंबिवली पूर्वेत पुन्हा एकदा रिक्षा चालकाचा दमदाटीचा प्रकार समोर आलाय. बापूसाहेब फडके रस्त्यावर रविवारी रात्री ही भीषण घटना घडली. बाजीप्रभू चौकात रस्त्याच्या मध्यभागी रिक्षा उभी करणाऱ्या रिक्षा चालकाने वाहतुकीला अडथळा होत असल्याची सूचना केल्यावर थेट एका दुचाकीस्वाराच्या कपाळावर पेवर ब्लॉक फेकून हल्ला केला. गणेश इदाते, वय 36 वर्ष, पत्नी आणि लहान मुलांसह जात असताना हा प्रसंग घडला. रस्त्याच्या मध्यभागी उभी रिक्षा हलवण्याची विनंती करतात रिक्षा चालक शिवम कैलास पवार, वय 21 वर्ष, याने तुफान रागाने प्रतिक्रिया दिली. शिवीगाळ, भांडण आणि त्यानंतर थेट मारहाण. ठोशा बुक्क्यांनी मारल्यानंतर रस्त्याच्या बाजूला पडलेला पेवर ब्लॉक उचलून थेट कपाळावर प्रहार केला. गणेश इदाते यात गंभीर जखमी झाले. कुटुंबियांसमोरच त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. तेवढ्यावरच तो थांबला नाही. पुन्हा माझ्याशी पंगा घेतलास तर जीवे मारीन, अशी उघड धमकी दिली. रामनगर पोलिसांकडे या संपूर्ण प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. शिवम पगार रिक्षा चालवून उपजीविका करणारा, तर तक्रारदार गणेश इदाते हे कार चालक. डोंबिवली कल्याण परिसरात दर आठवड्याला रस्ते अडवून मनमानी करणाऱ्या रिक्षा चालकांवर पोलिसांकडून 7 ते 8 गुन्हे नोंद झालेत, तरी परिस्थिती मात्र बदलत नाही आणि पोलीसही या बेफाम रिक्षा चालकांमुळे हैराण आहेत. डोंबिवलीत वाहतुकीच्या अराजकतेला आणखी एक धक्कादायक ठरणारं हे उदाहरण आहे. The police news bureau, Dombivli.